हाय फॅमिली, कशा आहात? बऱ्यात का? चला तर आता आपल्या सर्वांना माहिती आहे की सर्व महाराष्ट्रभर मस्तपैकी गणेश उत्सव जोरात चालू आहे. चला तुम्हाला आमच्या घरातला गणपती दाखवतो. हे बघा किती छान मूर्ती आहे बघा, मस्त सजावट केलेली आहे, लाइटिंग लावलेली आहे आणि मस्त आताच ताजे ताजे मस्त उकडीचे मोदक फर्स्ट टाइम ट्राय केले.
तुटले फुटलेले.
थोडे तुटले, थोडे चालेल. छान आहेत ना मित्रांनो? हे बघा, ओहो नाईस. चला आता आम्हाला गणपतीची आरती करायची आहे.
हो, मोदक सगळे मोडूनच गेले ना. या बघा,
थोडेसे चालतात चालतात, पहिल्यांदाच केलेत आणि आमच्या इथं पहिल्यांदाच गणपती बसवला आहे घरामध्ये, त्यामुळे खूप उत्साहाचं वातावरण आहे.
तेच ना, पण पिठाळ पिठाळ लागतात. ते पीठ लय छान शिजलं, त्याच्यामध्ये मोडले नाही करताना, आज चिकटले पण नाही.
हे बघा, हा रिमोट आहे मित्रांनो फ्लॅशचा.
पण मग ते वाफवलं कसं काय मोडून चालले मग?
ओ
वाफवल्यावर झालं सगळं.
आणि कलर चेंज होतात,
मम्मी एक पण आवाज वाढवला थोडा.
ग्रीन फ्लॅश लावूया, छान दिसतो. ओके, आहा. चला तर आमची आता गणपतीची आरती करण्याची वेळ झालेली आहे. आता आम्ही आरती करणार आहोत. हे आमचं पिल्लू कुठं चालले? अरे अरे अरे, ए येड, इकडे चल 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 चल. असं कुठे खाली जातात का कुठं? इकडे या बरं बाळा. ओ हो हो ओ हो हो, हे आमचं छोटंसं बाळ काय करतं रे बाळा? आरती करायची आपल्याला बाप्पाची. खरं हो, ते पण करायची म्हणते बघा. चालेल, हा हा करायची करायची हो. चला ठीक आहे. <laughs> ही आमची परी. हम्म चला आता आपल्या गणपतीची आरती करायची आहे. चला तयारी झाली असेल तर चला चला. अगरबत्ती लावलेली आहे मित्रांनो, दिवा पेटवला आहे.
थांब ना, नंतर थांब. आता आरती करून घेऊ बाप्पांना.
गणपती बाप्पा मोरया.